नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. वाडा तालुक्यातील पाली गावाच्या हद्दीत नकली नोटांची अदलाबदल करण्यासाठी काही जण एकत्र येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर वाडा पोलिसांनी सापळा रचून तिघांनाही अटक केली आहे. रविवारी दुपारी पावणे चारच्या सुमारास विक्रमगड बाजूकडून आलेल्या कारमधून दोन जण उतरून एका संशयिताशी बोलत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलंय. आरोपींकडून पाचशे आणि शंभर रुपयांच्या एकूण चौदा लाख किमतीच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या. अटक आरोपींची नावे विकास उर्फ विकी पवार बत्तीस वर्ष, इम्तियाज शेख छप्पन वर्ष आणि वसीम सय्यद छत्तीस अशी आहेत. पोलिसांनी पंचांच्या मदतीने वेषांतर करून पाळत ठेवताच एका व्यक्तीच्या संशयास्पद हालचाली आढळून आल्या. कार शाळेच्या गेटजवळ थांबताच पोलिसांनी झडप घालून आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात नकली नोटांचे बंडल, काळ्या रंगाचे पुठ्ठ्यांचे गड्डे आणि चिकटपट्ट्या सापडल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, मयुरेश अंबाजी, मयूर शेवाळे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. वाडा पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. नकली नोटांच्या या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.